Maharashtra प्रदेश काँग्रेस महासचिव विनायक देशमुख यांनी आजच्या नवीन पिढीला स्वातंत्र्याचा लढा देणाऱ्या वीर शहीद लोकांच्या इतिहासातील माहिती कळावी याकरिता विविध उपक्रमातून माहिती देण्याचे कार्यक्रम घेण्यात येत आहे. देशाबद्दल देशभक्ती जागृत व्हावी, इतिहासाची वास्तविकता जे वर्तमान केंद्रीय राज्यकर्ते तोडून मोडून सांगत आहे त्यामुळे नवीन पिढी दिग्भ्रमित होत आहे. येणाऱ्या नवीन पिढीला वास्तविक इतिहासाची माहिती व्हावी म्हणून प्रदेश काँग्रेस कमिटीद्वारे एक ऑगस्ट पासून राज्यातील विविध शहीद स्थळांवर व्यर्थ न हो बलिदान कार्यक्रम आयोजित करून स्वतंत्र लढ्यात योगदान देणाऱ्या वीर शहीद लोकांना श्रद्धांजली वाहून त्यांच्या परिवाराला सन्मानित करून आदर व्यक्त करण्यात आला आहे. वर्धा जिल्ह्यातील आष्टी शहीद येथे सुद्धा हा कार्यक्रम आयोजित केला आहे, अशी माहिती तिथे उपस्थित गांधी विचारक नागरिकांनी दिली. यावेळी वर्धा जिल्ह्यातील माजी जिल्हाध्यक्ष सुनील कोल्हे, जिल्हा महासचिव अश्विन शहा, जिल्हा महिला अध्यक्षा हेमलता मेघे, आदिवासी सेलचे अध्यक्ष यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. अश्विन शहा, Vidarbha न्यूज, वर्धा.